काय 525 सर्टिफिकेट्स, 31 पुरस्कार, बापरे. नमस्कार, मी स्मिता साठ्ये दीक्षित. मनातल्या गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. तब्बल 525 सर्टिफिकेट्स आणि 31 पुरस्कारानं सन्मानित असे mindfulness therapist counsellor Shri सुरेश खांडेकर sir यांना आज आपण आपल्या चॅनलमध्ये दुसऱ्यांदा बोलवले. विनम्र, अदबशीर बोलणं आणि डाऊन टू अर्थ असणारे खांडेकर सर हे फार मोठं समाजकार्य करत आहेत. अस्वस्थ मनाला स्वस्थ कसं करावं याचं मार्गदर्शन करत आहेत. अनेक संस्थांशी ते निगडीत आहेत आणि त्यामार्फतही ते समाजकार्य करत आहेत. नमस्कार खांडेकर सर, माझ्या मनातल्या गोष्टी या चॅनलवर आपलं खूप खूप मनापासून स्वागत.
नमस्कार.
सर, खरं पाहता <laughs> आपला मामे पास हो गयाचा काळ म्हणजे मॅट्रिक पास व्हायचं आणि मिळेल ती नोकरी पकडायची किंवा आपण त्यावेळी चिकटायचं असं म्हणत होतो.
होय.
तर त्या काळात आपण इंजिनियर झाला तर ते कसं काय?
1973 साली 11वी पास झाल्यानंतर एक चॅलेंज म्हणून मी इंजिनिअरिंगला गेलो.
बर.
प्रत्यक्षात थोडीशी गणिताची भीती होतीच, परंतु आपण एखादी गोष्ट जेव्हा हाती घेतो आणि ठाम निश्चय करतो तेव्हा त्यात आपल्याला यश मिळतं. हे मला डिप्लोमाच्या शेवटच्या वर्षापर्यंत ते जाणवलं आणि डिप्लोमाच्या शेवटच्या वर्षाला पण मला फर्स्ट क्लास मिळाला होता आणि तिन्ही मॅथमॅटिक्समध्ये डिस्टिंक्शन मिळाली होती.
हो.
त्याच्यानंतर नोकरी रिझल्ट लागण्यापूर्वी नोकरी मिळाली.
हा, कॅम्पस सिलेक्शन झालं.
त्यात हो, कॅम्पस सिलेक्शन झालं आणि लवकर नोकरी मिळाली.
<laughs> हो.
जवळपास 40 वर्ष मी पाटबंधारे विभागात शाखा अभियंता, सिव्हिल इंजिनियर म्हणून काम केलं आणि 2015 सालापर्यंत माझा हा नोकरीचा प्रवास सुरू होता.
हो. पण नोकरीत सुद्धा सर तुम्हाला 1998 साली त्यावेळेचे राज्यपाल PC Alexander यांच्याकडनं सर्वोत्कृष्ट अभियंता म्हणून पुरस्कार मिळालाय.
हा,
म्हणजे हा सिलसिला तेव्हापासून चालू आहे.
ती आता जरा गोष्ट सांगतो.
<laughs>
कोयना प्रकल्पातील आठवण सांगण्याची गोष्ट म्हणजे एक छान अभिमानास्पद ती गोष्ट होती की कोयना डॅमच्या खालच्या बाजूला एक पॉवर हाऊस आहे.
बर.
त्या पॉवर हाऊसमधनं आम्ही पावसाळ्यामध्ये अतिरिक्त वीज निर्माण केली आणि 6 वर्षामध्ये 90 कोटी रुपयाची अतिरिक्त वीज तयार केली.
हो. बापरे.
त्या विजेचा उपयोग सुजलाम सुफलाम होण्यासाठी सगळ्या महाराष्ट्राला किती झाला हे आपण सगळे जाणतो.
हो.
या अतिरिक्त वीज उत्पादनासाठी महाराष्ट्र शासनाने आमचं खास कौतुक केलं होतं आणि महाराष्ट्राचे राज्यपाल डॉक्टर PC Alexander यांच्या अमृत हस्ते मुंबईमध्ये आमचा सत्कार करून आम्हाला एक शाल, श्रीफळ, मोमेंटो आणि ॲडिशनल इन्क्रीमेंट दिली होती.
वा.
आयुष्यात आठवणीत राहावं असे काही सुवर्ण अक्षरांत लिहावेत असे काही प्रसंग आहेत, याच्यामध्ये हा उल्लेख करणं मला आवश्यक वाटतं.
काही प्रसंग. मग सर, ह्या mindfullnessची सुरुवात नेमकी कशी झाली, कधी झाली?
सेवानिवृत्त झाल्यानंतर 2015 सालानंतर मग लक्षात आलं की आपल्या बकेट लिस्टमध्ये खूप गोष्टी राहून गेल्या.
बापरे. बर.
मला लहानपणापासून शिक्षक होण्याची मनोमन इच्छा होती, तो काही योग आला नाही आपल्याला, परंतु रिकामा वेळ आहे तर त्याचा वापर म्हणून मी mindfullness शिकायला सुरुवात केली, सायकॉलॉजी शिकायला सुरुवात केली आणि jugad councelling सेंटरच्या माध्यमातून डॉक्टर कल्याणी कुलकर्णींच्या ग्रुपमध्ये मी कामाला सुरुवात केली.
बर. बर.
आणि सुरुवातीला मी काउन्सिलिंगचे काही कोर्सेस केले. पुण्याला दिशा काउन्सिलिंग सेंटर आहे, तर शुभांगी खासनीस आणि प्रसन्न रबडे म्हणून दोन सरांच्या मार्गदर्शनाखाली मी बेसिक सायकॉलॉजिकल काउन्सिलिंग आणि ॲडव्हान्स सायकॉलॉजिकल काउन्सिलिंग हे पूर्ण केलं. माझी सायकॉलॉजीची बॅकग्राऊंड नाही, सुरुवातीला मला सायकॉलॉजी माहीत पण नव्हती, पण हे सगळं मी जिद्दीनं पूर्ण केलं.
<laughs>
आणि मग एज्युकेशन ॲप म्हणून एक आहे डॉक्टर यश वेलणकरांचं, त्या एज्यू ॲपवरनं मी नागपूर युनिव्हर्सिटीचा mindfullnessचा कोर्स पण पूर्ण केला.
बापरे
6 महिने अभ्यास चालू होता आणि त्याची परीक्षा देऊन मी नागपूर युनिव्हर्सिटीतनं तो एक कोर्स पूर्ण झाला.
बाप.
एक खूप वेळ होता त्या वेळेचा, आणि आपल्या आवडीची गोष्ट जेव्हा आपण हाती घेतो तेव्हा नक्की त्यासाठी आपल्याला सवड मिळते असं वाटतं.
म्हणजे काय माहिती का, की माणसांनी आयुष्यभर शिकत राहावं आणि शिक्षणाला वयाची अट नसते. हे आम्ही म्हणतो, पण आम्ही करत काही नाही. <laughs> पण ते सर तुम्ही अगदी सार्थ केलेलं आहे आणि अजूनही तुम्ही शिकता, इतके सर्टिफिकेट्स मिळवताय. म्हणजे एक इतके कोर्स झाल्यानंतर आता थांबत नाहीये तुम्ही, आणखीन पुढे पुढे तुमचे कोर्सेस सुरूच आहेत. कुठल्या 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 युनिव्हर्सिटीचे कोर्स केले?
ॲलिसन नावाची एक संस्था आहे, त्या ॲलिसन आयर्लंडमध्ये आहे. त्या संस्थेचे मी जवळजवळ 350 375 कोर्सेस माझे झाले पूर्ण.
ओ अरे बाप.
त्यानंतर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन पाहो नावाची एक संस्था आहे, त्यांचे काही कोर्सेस केले. सायकोलॉजी म्हणून एक संस्था आहे हरियाणामध्ये, त्यांचे काही कोर्सेस पूर्ण केले. त्यानंतर उडेमी म्हणून एक संस्था आहे अमेरिकेमध्ये. त्यानंतर जॉन हॉपकिन युनिव्हर्सिटी आहे, त्यांचे कोर्सेस केले. National Institute of Social Defence नावाची एक केंद्र सरकारची संस्था आहे, त्यांचे पण काही कोर्सेस पूर्ण केले.
बर.
जेरियाट्रिक केअर अँड काउन्सिलिंग, त्यानंतर ट्रान्सजेंडरसाठी इश्यूजवरही मी काम केलेलं आहे.
हुश सर, मला दमायला झालं ऐकून सुद्धा मला दमायला झालं.
त्यानंतर सोशल डिफेन्स इश्यूज आणि ड्रग ॲडिक्शन या सगळ्या गोष्टीचे मी कोर्सेस पूर्ण केले. आणखी एक दिल्ली युनिव्हर्सिटीचा मला एक छान अनुभव आहे, तो एक मला इथं सांगावाच वाटतो की NISDची जेव्हा माझी तोंडी परीक्षा होती, वायवा होती, त्यावेळेला प्रोफेसर राजेश नावाचे एक सिनियर डॉक्टर माझी इंटरव्ह्यू घ्यायला आले होते.
हो सांगा जरूर. बर बर.
ऑनलाईनच इंटरव्ह्यू झाला होता. तर MD doctor माझा इंटरव्ह्यू घेणार, मी बेसिक इंजिनियर, थोडंसं मला टेन्शन आलं होतं.
हो.
परंतु बाकीच्या तिथले जे स्टाफ होता त्यांना माझा अभ्यासाची पद्धत माहीत होती, मी दिलेले पेपर्स माहीत होते.
हो.
तर डॉक्टर राजेशनी मला विचारलं की सर आपण क्या करते हो? तर मी म्हणलं मैं सर आम्ही काउन्सिलिंग करता हूँ, 8-10 साल हो गए. तर ते माझे काउन्सिलिंगवरचे मला त्यांनी 2-3 प्रश्न विचारल्यानंतर शेवटी त्यांनी मला एक प्रश्न विचारला की सर हमारे कोर्स पे आप क्या सजेस्ट करना चाहते हैं, क्या बदल आप चाहते हैं?
हां. बापरे! बापरे!
मी जे ज्या गोष्टी सांगितल्या त्या सगळ्या गोष्टी प्राध्यापक राजेशनी NISDच्या कोर्समध्ये पुढच्या वेळेला ॲड केल्या. ही खूप मोठी आनंदाची गोष्ट.
ॲड केल्या. वा!
अजून एक आनंदाची आणि लक्षात राहावी अशी गोष्ट, मी सायकोलॉजी नावाची एक हरियाणाची संस्था आहे, त्या संस्थेचा मी याचा ऑनलाईन एक कोर्स करत होतो, क्लिनिकल सायकॉलॉजी इंटर्नशिप म्हणून. नुपूर खंडेलवाल म्हणून एक सिनियर मोस्ट सायकोलॉजिकल मॅडम आम्हाला शिकवत होत्या.
हं, हं.
जवळपास 6 महिन्याचा कोर्स होता, सोमवार ते शुक्रवार.
हं.
तर सुरुवातीला पहिल्या 2 दिवसात मला ते अंदाज आला आणि मी म्हटलं, सर मॅम मला मैं कुछ पूछना चाहता हूँ.
हां.
तर म्हटलं, सर आप बात करने से पूछने से आप लिख लो.
हां.
मी त्या कोर्समध्ये रोज 10 प्रश्न लिहून व्हॉट्सॲपवर टाकत होतो आणि दुसऱ्या दिवशी नुपूर खंडेलवाल मॅडम पहिल्यांदा माझं व्हॉट्सॲप ओपन करत असत आणि माझे 10 प्रश्नावरती पहिल्यांदा उत्तरं द्यायची.
<laughs>
आणि त्या म्हणल्या की हे तुम्ही तुमच्यासाठी करत नाही आहे, तर हे आमच्या सर्व कोर्ससाठी उपयोग होणार आहे. आणि पुढच्या वर्षी जेव्हा कोर्स सुरू झाला तेव्हा मी विचारलेले सर्व प्रश्न त्यांनी त्यामध्ये इन्कॉर्पोरेट केले होते.
बापरे! वाह!
ही एक आनंदाची गोष्ट आहे.
अगदी, अगदी आनंदाची. पण सर मला सांगा, की इतके सगळे कोर्सेस, सगळे ऑनलाईन कोर्सेस आहेत. तरीसुद्धा कोर्स अटेंड करणं, त्याचा अभ्यास करणं हे करता तरी कधी, की इतका वेळ मिळतो तरी कशी? कारण इतकं सामाजिक कार्य तुमचं सुरू असतं. अनेक संस्थांशी तुम्ही निगडित आहात. तर हा वेळ तरी कधी मिळतो? <laughs>
खरं सांगायचं तर ज्या गोष्टीची आपल्याला आवड असते त्या गोष्टीसाठी आपण सवड काढतो.
हो, ते तर आहेच. नक्की आहे.
त्यामुळं जेव्हा जेव्हा मला रिकामा वेळ मिळेल तेव्हा एकतर मी काहीतरी वाचत तरी बसतो.
हं. हां.
सायकॉलॉजीची पण बरीचशी पुस्तकं आहेत. मला आणि माझ्या मुलाला वाचनाचा खूप आवड आहे.
हं. हां.
आम्ही दर आठवड्याला, दर 15 दिवसाला काहीतरी विकत घेतो पुस्तकं, ती आम्ही वाचल्याशिवाय आम्ही ती खाली ठेवत नाही.
बरं.
तर त्याच्या माध्यमातून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा नवीन काहीतरी या टॉपिकशी रिलेटेड काही जे मिळेल ते सगळं शोधायचं आणि त्याचा अभ्यास सुरू करायचा, त्याची परीक्षा द्यायची आणि त्याचं सर्टिफिकेट मिळवायचं.
हां. हां. म्हणजे आता गिनीज बुकमध्ये याची नोंद होणार. मला सतत अशी सर्टिफिकेट मिळणार आणि गिनीज बुकमध्ये नोंद होणार त्याची. पण सर, कोरोना काळात सुद्धा तुम्ही खूप मोठं काम केलेलं आहे. म्हणजे जे कोरोनाबाधित जे पोलीस अधिकारी होते, जे कर्मचारी होते, त्यांना तुम्ही फोन मित्र या संकल्पनेच्या या संकल्पनेखाली तुम्ही त्यांना मार्गदर्शन केले, समुपदेशन केलेलं आहे. तो एक अनुभव म्हणजे कसा होता?
त्यावेळचा अनुभव खूप लक्षात राहील असा होता. खूप मनाला लागेल असे काही प्रसंग आम्ही अनुभवले. करोनाच्या कालावधीत सर्वात जास्त भीती होती ती रस्त्यावर काम करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना आणि डॉक्टर्सना.
हो, हो. बरं.
तर हे जेव्हा पोलीस अधिकारी आणि कर्मचारी जेव्हा ॲडमिट झाले तेव्हा सुरुवातीला आपल्याकडं करोनाची लस पण नव्हती.
हो.
त्यामुळं 650 पोलीस आणि कर्मचारी वेगळ्या वेगळ्या होम क्वारंटाईन झाले होते, काही हॉस्पिटलाइज झाले होते.
होय.
तर त्या लोकांना धीर देणं, त्या लोकांची एनर्जी तयार करणं, पुन्हा जगण्याची उमेद तयार करणं, असं काम आम्हाला DSPने सोपवलं होतं. अभिनव देशमुख त्यावेळेला होते, तर त्यांनी आम्हाला ते सोपवलं होतं. आणि jugad councelling सेंटरच्या माध्यमातून मी, गीता हसूरकर, शैलजा कळकर, सुखदा आठले, कल्याणी कुलकर्णी मॅमच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे छान काम सुरू केलं. आणि मला सांगायला आनंद होतो की सर्वच्या सर्व पोलीस कर्मचारी, अधिकारी करोनाच्या लाटेतून, करोनाच्या आजारातून बाहेर पडले आणि पुन्हा ते ड्युटीवरती जॉईन झाले.
आई गं, किती केवढं मोठं पुण्याचं काम केलं सर तुम्ही.
ही आठवण आणि ह्या गोष्टी लक्षात ठेवून पुन्हा दुसरी लाट जेव्हा आली तेव्हा तिरुपती काकडे सरांनी आम्हाला पुन्हा हेच काम दिलं होतं.
हो.
त्यावेळेला संख्या कमी होती, 275 पोलिसांनी अधिकाऱ्यांचं आम्ही समुपदेशन केलं, त्यांना जगण्याची उमेद दिली आणि आम्हाला त्याचा एक विलक्षण अभिमान आणि आनंद आहे.
केलं.
पोलीस डिपार्टमेंटनं पण आमचं यथोयोग्य कौतुक केलं.
पण सर म्हणजे अनेक संस्थांशी तुम्ही निगडीत आहात, म्हणजे jugad councelling तर्फे आपला तो मागचा जो व्हिडिओ होता तो jugad councelling तर्फे होता mindfullnessचा.
बरोबर आहे.
तर आणखीन कुठल्या कुठल्या संस्थांचं काम किंवा त्यांच्यातर्फे तुम्ही मार्गदर्शन करता?
jugad काउन्सिलिंगच्या माध्यमातून आम्ही मेमरी कॅफे, ज्येष्ठांची शाळा, लिटल चॅम्प आणि ज्येष्ठांसाठी आम्ही डिमेन्शिया वर्कशॉप्स घेतो.
हो. हो हो हो.
हा एक आमचा एक उपक्रम jugad काउन्सिलिंगच्या माध्यमातून सुरू आहे. आणखी त्याच्यापेक्षा अधिक म्हणजे मी गेले 9 वर्ष जायंट्स वेलफेअर फाउंडेशनमध्ये मी काम करतोय युनिट डायरेक्टर म्हणून.
बर.
तर प्रशांत माळी आमचे फेडरेशनचे अध्यक्ष आहेत, नंतर रामदासजी रेवणकर, नंतर मंदाकिनी साखरे, या सगळ्या लोकांच्या मार्गदर्शनाखाली गेले 9 वर्ष मी काउन्सिलिंग आणि mindfullness थेरपी आणि सामाजिक कार्य याचं जायंट सर असे मी सगळं करत आहे.
मग आता सर ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण थोडं mindfullness, सजगता ही जी संकल्पना आहे किंवा ही जी थेरपी आहे ती लोकांना अजूनही तेवढी क्लिअर होत नाहीये, तर ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण थोडंसं त्याबद्दल थोडं बोलूया.
ओके, हां. mindfullness याचा अर्थ सजग राहण्याची कला.
बर.
वर्तमानात राहणं. आपण खूपदा भूतकाळ आणि वर्तमान काळ यामध्ये भूतकाळात रमत राहतो आणि भविष्यकाळात रमत राहतो. प्रत्यक्षात वर्तमानात राहण्याची कला, सजग राहणं, वर्तमानात राहायला शिकणं म्हणजे mindfullness. हे टेक्निक लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत, गृहिणींपर्यंत सर्वांना उपयुक्त आहे. आणि याच्या माध्यमातून अनेक आपल्याला आजारावरती मात करता येते. OCD म्हणजे मंत्रचळ म्हणून एक आहे, त्यानंतर फोबिया आहे, PTSD post trauma stress disorder, अशा अनेक, त्यानंतर तुमच्या पॅनिक अटॅक्स आहेत. तर अशा बऱ्याच गोष्टींना आपण mindfullnessच्या माध्यमातून अटकाव करू शकतो, थांबवू शकतो आणि हे रोज वापरायची गोष्ट आहे. तसं योगा प्राणायाम ही गोष्ट अशी आहे की ती रोज केली तरच त्याचा फायदा होतो. तसं mindfullnessमध्ये पण आम्ही 4 प्रकारची ध्यानं शिकवतो. एक म्हणजे साक्षी ध्यान, करुणा ध्यान, कल्पना दर्शन ध्यान आणि क्षमा ध्यान. त्या 4 ध्यानाच्या माध्यमातून खूप फरक पडतो आणि माझ्या बरेच पेशंट्स आहेत की त्यांना याचा खूप फायदा झालेला आहे.
असं किती सोपं करून सांगितलं, म्हणजे mindfullness म्हणजे सजगता, आणि इतकी सोपी करून ती गोष्ट तुम्ही सांगितली की खरंच हाडाचे टीचर आहे तुम्ही.
<laughs>
<laughs> म्हणजे विद्यार्थी लवकर लवकर तयार होणार. <laughs> तर मला असं सांगा की mindfullnessच्या आता एवढे कोर्सेस आपण केलेले आहेत, तर ते फक्त mindfullness की आणखीन काही त्याच्या ब्रँचेस म्हणतो आपण त्याला, किंवा त्याच्या आणखीन त्याचे हे आहेत?
हो. mindfullness हा माझा बेस होता, पण त्याच्या जोडीला मी सायकॉलॉजी रिलेटेड जेवढ्या ब्रँचेस आहेत त्या बऱ्याचशा ब्रँचेसमधले कोर्सेस केले.
बरं. बरं.
प्री मॅरिटल काउन्सिलिंग आहे, चाइल्ड सायकॉलॉजीचे काउन्सिलिंग आहे, त्याच्यानंतर जेरिएट्रिक काउन्सिलिंग आहे, geriatric care, time management, goal setting, SWOT analysis, हे ज्या सर्व वयोगटाला लागणारे जे आहेत आणि मनाशी रिलेटेड असे अनेक कोर्सेस त्यामध्ये मी केले.
बरं. हो. <chuckles> हां. हां.
इवन वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा एक कोर्स आहे की हात कसे धुवायचे, शारीरिक स्वच्छ.
हां. हो, <chuckles> म्हणजे कोरोनाच्या वेळी आधी लोक हात तरी धुवायला लागले, <chuckles> पण आता ते कसे धुवायचे सांगा तुम्ही पण.
हो, तर ते पण वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनचा एक कोर्स होता, तर तोही मी पूर्ण केला.
<laughs> हो ना.
आणि हे सगळे रोजच्या जीवनाला आपल्याला उपयुक्त अशा गोष्टी आहेत.
बापरे.
त्या सगळ्या गोष्टी मी स्वतः अनुभवतो आणि त्या शाळेतल्या मुलांसाठी आणि माझ्या पेशंटसाठी मी ती वापरतो.
हो ना. आणि सर मध्ये एक आपण बोललो होतो विषय की पेरेंटिंग, अलीकडे ती संकल्पना पुढे यायला लागली की पेरेंटिंग ही एक त्याची mindfullnessच्या ह्याच्यातच येतंय का ते, आणि त्याचं काही हे सांगा की जरा.
पेरेंटिंग याचा अर्थ पालकत्व.
बरं.
पालकत्व हे प्राण्या पण पालकत्व असतात आणि आपण पण असतो, पण आपल्यामध्ये फरक असा असतो की आपण यथायोग्य प्रकारे संस्काराच्या माध्यमातून मुलांना काहीतरी देत असतो, मुलांना काहीतरी शिकवत असतो.
हो.
फक्त हे आपलं पालकत्व सुजाण पालकत्व कसं होईल याचा जागरूक विचार करणं गरजेचं आहे.
हो, हो.
आपलेच विचार, आपल्यात राहून गेलेल्या गोष्टी आपण जर मुलांकडून जर अपेक्षा सुरू केली तर मग तिथं प्रश्न सुरू होतात.
हो, हो, हो.
प्रत्येक मूल हे स्वतंत्र आहे, त्याची प्रज्ञा स्वतंत्र आहे, व्यक्तिमत्व स्वतंत्र आहे.
बरं.
त्याला त्याच्या पद्धतीनं फुलू द्या, वाढू द्या. तुम्ही फक्त मार्ग दाखवा, त्याच्यावरती आपल्या अपेक्षा आणि इच्छा लादू नका.
ऐकलं.
असं एवढंच मला सांगावंसं वाटेल पेरेंटिंगच्या माध्यमातून.
हो. वाह! म्हणजे अगदी हे पण इतकं सोपं करून सांगितलं की काय केलं पाहिजे, आणि हा एक स्वतंत्र मोठा विषय तर आहेच.
खरंय.
पण सर झोपडपट्टीमध्ये वगैरे सुद्धा जाऊन तुम्ही मुलांना मार्गदर्शन करता, त्यांचं काउन्सिलिंग करता, तर तिथला काही अनुभव एखादा आम्हाला सांगा की.
उचगावच्या खूप छान एक उचगावच्या शाळेमध्ये आम्ही जात होतो. आम्ही jugad councelling च्या माध्यमातून चौघ पाच जण जात होतो. तर त्या शाळेमध्ये बहुसंख्य मुलं एक तर कंजारभाट वस्तीतली, त्यानंतर आई वडील कुणी नोकरी करत नाही, कुणी बारीक बारीक कामं करतात, आई भांडी घासते आणि अशा गरीब परिस्थितीतले मुलं मुली.
हां. बरं.
पण त्या शाळेतल्या मुलांचं एक वैशिष्ट्य होतं. तर वैशिष्ट्य शब्द म्हणणं योग्य आहे की नाही मला माहीत नाही, पण बहुसंख्य मुलं आणि मुली शिव्या देत होती.
हो.
तर पहिल्या दुसऱ्या दिवशी आम्हाला त्या शिव्या ऐकून खूप असं कानाला खटकलं, वाईट वाटलं.
हो ना.
आणि आपण म्हटलं की आपण ह्यांना मुलांना शिव्या देणं वाईट आहे म्हणून सांगून पुरेसं नाही.
बरोबर.
मग मी आणि गीता हसोरकरनी आम्ही त्या शाळेतल्या मुलांना आमच्या काउन्सिलिंगच्या वर्कशॉपमधून प्रत्येक शिवीचा अर्थ सांगितला.
बरं. बापरे!
अर्थ सांगितल्यानंतर मग त्या मुलांच्या लक्षात आलं की अरे, मी जेव्हा दुसऱ्याला शिवी देतो तेव्हा ती माझ्या आईला पण लागू आहे, माझ्या बहिणीला पण लागू आहे, माझ्या वडिलांना पण लागू आहे. हळूहळू त्या मुलांना जसं ते कळायला लागलं तसं शिव्या देण्याचा प्रकार बंद झाला.
आई गं!
आता पूर्ण शाळेत कोणीही शिव्या देत नाही.
वाह! कमाल, कमाल आहे सर. म्हणजे हा विचार सुचणं की हे कसं बंद करता येईल, तर त्याचा अर्थ सांगणं खरंच खरंच सर नमस्कार आहे तुम्हाला <laughs> की असा इतका छान विचारांनी ते झालं आणि इतकं छान तुम्हाला यश त्याच्यामध्ये मिळालं.
हो.
सर, तुमचं कार्य खूप मोठं आहे की या एवढ्या थोडक्या वेळामध्ये ते सगळं कव्हर होणंही अशक्य आहे आणि खरोखर हे तुमचं कार्य असंच अखंड चालत राहू दे, तुमच्या हातून हे असंच कार्य घडत राहू दे आणि तुम्हाला भरपूर सर्टिफिकेट्स अजून मिळू देत आणि त्याची गिनीज बुकमध्ये नोंद व्हावी अशी मी प्रार्थना करते. आणि आजचा व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा, कारण ही जी माहिती आहे किंवा हे जे अतिशय प्रेरणादायी अशी ही गोष्ट आहे, असा सरांचा प्रवास आहे, Success Story अगदी सक्सेसफुली सरांनी आपल्याला सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर जरूर शेअर करा आणि असेच Podcast किंवा असेच वेगवेगळे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट आमच्यासाठी द्या, सरांच्यासाठी द्या की तुम्हाला हा व्हिडिओ आवडलाय का, किती उपयुक्त आहे, कारण ही एक प्रेरणादायी स्टोरी एखाद्याचं आयुष्य पण बदलू शकते आणि दुसऱ्यांना पण त्यातून प्रेरणा मिळेल अशी मी खात्री देते किंवा मी अशी आशा करते. आणि सर, माझ्या चॅनलवरती आपण आलात, माझ्यासाठी खूप वेळ दिला तुम्ही, मागच्या वेळी पण दिला, यावेळी पण दिला, त्यासाठी खूप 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 आभार.
आपले पण खूप खूप आभार.
आणि परत एकदा आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये भेटूया, कारण आपल्याकडे एवढा मोठा खजिना आहे की तो म्हणजे न संपणारा खजिना असा आहे आणि इतके विचार आहेत आणि ते अगदी प्रॉपर आमच्यापर्यंत म्हणजे अतिशय सोपं करून सांगितल्यामुळं ना ते पटकन ग्रास्प होत आहेत, नाहीतर आमची ग्रास्पिंग म्हणजे <laughs> तर परत एकदा आभार सर, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद. मनापासून नमस्कार.